नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. पावसाळ्यामध्ये आपल्याला बागेमध्ये भरपूर कामं असतात. तर गेल्या दोन तीन दिवसामध्ये मी आज बागेमध्ये काय काय कामं केले ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे सगळे मी शेवंतीचे आणि कलंचचे रोपं आहे बघा, हे उन्हाळ्यामध्ये पूर्ण सांभाळून म्हणजे ठेवलेले आहेत. तर आता या झाडांची मला रिपॉटिंग करायची सगळ्या. तर बघू आपण कशी रिपॉटिंग केली मी. तर त्याच्यासाठी मी माती जी तयार केली ना, त्याच्यासाठी मी मातीमध्ये भरपूर, आता आधी कलंचच्या झाडांचं बघू आपण. तर भरपूर वाळू घातलेली आहे आणि कंपोस्ट म्हणजे एक तर बागेतली माती, वाळू आणि खत असं तिन्ही एकत्र करून त्यात फंगीसाईड पावडर आणि निंबोळी पेंट टाकली. आणि आता कलंचचे झाडं मी त्या पहिल्या कुंड्यांमधनं काढून आणि परत कुंड्या रिकाम्या करून ठेवलेल्या आहेत अगोदर, रोपं काढून घेतलेले आहेत, तर ते लावते. आणि मागचा माझा व्हिडिओ तुम्ही बघितला का कलंचच्या कटिंगपासून रोपं कशी तयार करायचे, तो नसेल बघितला तर तुम्ही नक्की बघा. तुम्ही अजूनही त्याचे रोपं तयार करू शकता. तर त्याच्यामुळे माझे झाडं बघा असे छान फुटलेले आहेत, कारण की याचे कटिंग काढले होते मी. आणि कुठल्याही झाडाची कटिंग करतो तर त्याच्या खालनं तीन ते चार फांद्या फुटतात, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं असे छान डवरलेले आहेत आता झाडं. आणि त्याचे मी आता पिंचिंग करत राहणार आहे. म्हणजे त्याचे जे शेंडे आहे ना ते थोडेसे असे नखाने पिंच करायचे, थोडेसे दोन चिमटीत धरून. मग त्याच्यात त्याचा पण फायदा असा होतो की झाडं स्ट्रॉंग होतात आपले आणि अजून नवीन फुटवे पण येतात त्याला. म्हणजे अगदी एकच झाड एका कुंडीत लावलं ना तरी असं छान दाट होतं ते. तर अशा प्रकारे मी हे कलंचचे झाडं लावून घेते आहे. तर जे खूपच छोटे रोपं आहेत ते मी दोन लावले आणि जे चांगलं वाढलेलं झाड होतं ना असं समोर दिसतंय असं, हे एकच लावलेलं आहे. तर अशा ह्या सगळ्या झाडांची मी रिपॉटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं काम मी केलं ते म्हणजे शेवंतीचे झाडं. आता शेवंतीचे पण तुम्ही कटिंग काढून लावू शकता किंवा असे हे जे छोट्या कुंड्यांमधले झाडं काय होतात लवकर सुकतात, त्यांना मी मोठ्या कुंड्या देणार आहे. काही मोठ्या कुंड्यांमध्ये होते पण काही छोटे. आणि शेवंतीचं कसं राहतं आहे, किती जपलं तरी काही झाडं जातातच. तर माझे पण दोन तीन झाडं गेले, पण जवळजवळ सात आठ कुंड्या असतील माझ्या, ज्या मी अगदी खूप जपले त्यांना उन्हाळ्यामध्ये. तर ते झाडं मी आता आज नवीन मातीमध्ये ट्रान्सफर करणार आहे, म्हणजे भरपूर फुलं येतील त्याला. आणि त्याचे कटिंग पण काढणार आहे आजच मी. तर असं आता शेवंतीसाठी पण असंच मी सॉईल मिक्सचर घेतलेलं आहे. माती, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाळू आणि खत. आणि शेवंतीच्या रोपांमध्ये मी थोडेसे दहा बारा डी ए पीचे दाणे पण टाकलेत, माझ्याकडं होतं तर. जास्त केमिकल मी वापरत नाही खरं म्हणजे, पण मळ्यातून आणलं होतं थोडंसं, तर ह्या शेवंतीच्या रोपांमध्ये मी टाकलं आहे, म्हणजे त्याला भरपूर फुलं पण येतील. तर छान असं मस्त त्याचे बॉल काढायचा असं शेवंतीचं कुंडी उलटी करून, आणि थोडीशी माती कमी केली त्याची मी, आणि मग नवीन मातीमध्ये, कारण की याच्यामध्ये आता परत खत आहे, पहिल्या मातीतलं खताचा अंश कसा संपलेला आहे, तर आता म्हणून खत मिश्रित मातीमध्ये जर लावली ना आपल्याला त्याला, तर याला बघा आता दिवाळीच्या दरम्यान याला फुलं पण येतील.
याची पण भरपूर आपल्याला कटिंग करायची, पिंचिंग करायची, म्हणजे ते झाड आपलं दाट होईल. आणि खून लक्षात राहण्यासाठी कुठला कलर आहे मी असं खापराच्या तुकड्यावर किंवा पणतीमध्ये असं लिहून ठेवलं ते कलरचं बघा. तो पण व्हिडिओ मी केला होता की शेवंतीचे झाडं कसे जपून ठेवायचे आपल्याला. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आमचे कलंचेचे झाडं पण राहत नाही, उन्हाळ्यामध्ये सगळे खराब होतात आणि शेवंतीचे पण खराब होतात. पण त्याला तुम्ही जर जपलं ना व्यवस्थित, लक्ष द्यायला लागतं, तर हमखास आपले झाडं वर्षानुवर्ष आपल्याकडं ते राहतात. आणि मुख्य म्हणजे नवीन रोपं तयार करत राहायचं, कटिंग काढायचे आणि लावायचे. म्हणजे आपलं एखादं त्याचं जे मदर प्लांट आहे ते जरी गेलं ना तर त्याच्या कटिंगपासून तयार केलेल्या झाडाकडं आपल्याकडं शिल्लक राहतात, तो कलर आपल्याकडे राहतो म्हणजे. तर अशा प्रकारे मी बऱ्यापैकी शेवंतीचे झाडं पण सगळे आज रिपोर्ट केले. शेवंतीमध्ये भरपूर कलर येतात, ते कलर पण तुम्ही अजून आता नर्सरीत मिळतील ते ॲड करू शकता. आणि हे बघा, मी हे कटिंग लावले होते सगळे कलंचेचे काढून, तर ते कटिंग पण बघा ना किती मोठे झालेले आहेत, त्याला छान मुळ्या पण खूप आलेल्या असणार आहे आता खाली, आपण काढून बघूच ते. तर त्याच्यासाठी ते ते कटिंग पण मी, मी आता हे झाडं छोटे आहेत ना, मग हे छोट्या कुंड्यांमध्ये लावती आहे, कारण आता एवढ्या मोठ्या कुंड्या पण नाही आहे आणि ठेवायला माझ्याकडे जागा पण नाही आहे मुख्य म्हणजे खूप झाडं ठेवायला. तर कलंचेचे कुणाला लागले तर मी झाडं अडेनियमबरोबर सेल पण करणार आहे. तर आता हे व्हेरिगेटेड कलंचे बघा, ह्याचे पानं खूप सुंदर दिसतात, याचा कलर आपला नॉर्मल रेड कलरचे फुलं येतात याला, पण पानं एवढे सुंदर येतात ना. तर हे एकच झाड होतं माझ्याकडं, तर त्याचे जवळजवळ चार पाच रोपं आता मी तयार केलेले आहेत आणि ते जुनं झाडं आहे ते आहेच आहे. तर कलंचेचे पण रोपं तयार करणं खूप सोपं आहे. तुमच्याकडे कलंचेचे जुने झाडं असतील ना तर तुम्ही अजूनही त्याचे कटिंग काढून, आणि कटिंग लावताना फक्त काय करायचं, वाळू आणि कोकोपीट घ्यायची, फक्त वाळूमध्ये जरी लावलं तरी चांगलं. आणि आपल्या दुसऱ्या कुंड्या असतात ना झाडांच्या, जशा गुलाबाची किंवा जास्वंदीची, मी तर त्या झाडांमध्ये पण त्या कुंड्यांमध्ये पण त्याचे कटिंग काढून का लावत राहते. म्हणजे त्यात काय असतं, आपलं नेहमीचं माती मिक्सचर असतं, त्यात पण अगदी सहज येतात. शेवंतीचे कटिंग मात्र तुम्ही जर वाळूत लावले ना तर त्याचा खूप छान रिझल्ट मिळतो तुम्हाला. आणि लावताना काय करायचं, आपल्याला सगळे कटिंग कोरपडीच्या गरामध्ये बुडवून लावायचे, म्हणजे रुटिंग हार्मोनचं काम करतं ते. बघू शकता तुम्ही इथं किती सुंदर मुळे आलेले आहेत, अगदी तयार झालेले आहेत झाडं आता शिफ्टिंगसाठी. म्हणून मी त्यांना आता हे दुसऱ्या पॉटमध्ये लावून घेते आहे. तर यांना पण साधारण एक महिना झाला का की ह्यांचे मी शेंडे थोडेसे खोडून टाकेल, म्हणजे हे पण झाडं असे आपले दाट होतील. आणि याला पण साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये भरपूर फुलं असतील. माझी बाग अगदी कलंच्याच्या फुलांनी भरून जात असती. तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला लक्षात येईल, किंवा नसतील बघितले तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि याला जेव्हा फुलं येतील त्याचा पण व्हिडिओ आपला येईलच. तर अशा प्रकारे हे ह्या महिन्यामध्ये ना तुम्ही आता जुलै महिना किंवा आता पावसाळा आहे ना, रिपोर्टिंग करण्यासाठी सगळ्यात योग्य सीझन आहे हा. आता आपल्याला झाडांना जास्त खतं नाही घालायचे जुन्या झाडांना, कारण की ते सगळे वाहून जातात.
पण नवीन झाड लावताना मातीमध्ये भरपूर प्रमाणात खत घाला, मग आपल्याला जवळजवळ त्याला दोन तीन महिने दोन महिने तरी खत द्यायची काही गरज भासणार नाही. नंतर मग तुम्ही काहीतरी लिक्विड खतं करून द्यायचे. आता तुम्ही तुमचं गुलाब असू द्या, मोगरा असू द्या, जास्वंद, मोगराचे ॲक्च्युली मार्च फेब्रुवारी मार्चमध्येच करतात रिपोर्टिंग, पण जास्वंदीची वगैरे तुम्ही आता रिपोर्टिंग करू शकता. आडेनियमची तुम्ही आता रिपोर्टिंग नाही करायची, क प्रुनिंग कटिंग काहीच नाही करायचं, कारण आडेनियम सेन्सिटिव्ह झाड आहे म्हणजे पावसासाठी, त्यामुळं खूप पाण्याचं आपलं जेव्हा हे असतो ना तेव्हा आपण आडेनियमला धक्का नाही लावायचा फार. आडेनियम पण पण भरपूर कळ्या येत आहेत आता, फुलं येत आहेत. तर अशा प्रकारे आता हे सगळे लावून घेतले. आता पाणी दिल्यानंतर हे मी दोन तीन दिवस सावलीमध्ये ठेवणार आहे, हे डायरेक्ट उन्हामध्ये ठेवणार नाही आहे. त्याच्यानंतर काही मी झेंडूचे रोपं तयार केलेले होते घरीच, ते पण खूप कमी रोपं आले माझ्याकडं, पण आलेत सात आठ. तर हे दोन कुंड्यांमध्ये मी चार चार पाच पाच रोपं लावून दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघत असता माझ्याकडं भरपूर जेडचे झाडं आहे आणि खूप वाढले ते, पावसाने एवढे वाढतात ना जेडचे झाडं, तर ते सगळे झाडं जे माझे भिंतीच्या कडेला मी असे कडाप्पे ठेवून स्टँड केलेले आहेत बघा, ते सगळे मी बऱ्यापैकी खाली घेतलेले आहेत. अजून काही मला घ्यायचे आहेत काम करण्यासाठी, त्यांची खूपच क वाढ झालेली आहे. आणि जे इंडोर प्लांट्स आहेत हे सगळे मी पावसाच्या पाण्यात भिजण्यासाठी बाहेर काढलेले होते, तुम्हाला माहिती आहे, ते पण आज मला मध्ये ठेवायचे आहेत. सगळ्या जेडच्या झाडांची मला कटिंग करायची, काही बांधायचे असतात वेगवेगळ्या आकाराप्रमाणे. हे बघा, हे इंडोर प्लांट्स इथनं सगळे बाहेर काढलेले, इथे वरती शेड आहे, इथे माझे पूर्ण इंडोर प्लांट्स असतात, ते सगळे मी बाहेर काढलेले आहेत आता. तो पावसाच्या पाण्याचा किती फायदा असतो आपल्या झाडांसाठी, किती फायदेशीर आहे, हा माझा व्हिडिओ आलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल अजून तर तो पण तुम्ही बघून घ्या, कारण की अजून पण आपल्याकडं पावसाळा आहेच आहे. तर पावसाच्या पाण्यामध्ये भिजू द्या तुम्ही तुमचे सगळे झाडं. पण आता माझे जवळजवळ आठ दिवस बाहेर झाडं आहेत, ते मी आज आता ह्याचं काम झालं ना की ते झाडं पण मध्ये घेणार आहे. आणि जेडच्या झाडांना आपण तुम्ही जर काही आकार दिलेला असेल ना तर त्याची सगळ्यांची तुम्हाला छाटणी वगैरे करायची असेल तर करून घ्यायची. काही दोऱ्यानी बांधायला लागतात, ते मी सगळे आज बांधून घेणार आहे. जेडचं झाड आत्ता ह्या दिवसात बघा खूप छान वाढतं, म्हणजे चांगली ग्रोथ होती त्याची. तर त्याच्यासाठी मी विशेष काही आत्ता खत घातलेलं नाही, मार्चमध्ये त्याला मी गांडूळ खत टाकलेलं आहे. आता परत जेडला खूप कमी खत लागतं, अजिबात जास्त खत लागत नाही. ते बांधून घेतल्यानंतर बघा ते क्लिअर त्याचा शेपमध्ये येतात आणि छान दिसतं. त्याच्यानंतर परत आता जे टोकाकडचा भाग आहेत ना शेंडे, ते पण आपल्याला कात्रीने कट करून टाकायचे. जेडचं झाड तुम्ही कुठं ठेवायचं हा जर प्रश्न असेल ना तुम्हाला, तर उन्हामध्ये ठेवायचे. कमीत कमी त्याला चार तास तरी त्यातल्या त्यात सकाळचं ऊन मिळालं ना तर चांगलंच आहे. फक्त खूप कडक उन्हाळा जेव्हा तुमच्याकडे असेल ना तेव्हा त्याला दुपारचं ऊन जेवढं नाही मिळेल तेवढं चांगलं आहे. हे मोर पण बघा सगळे आता डी शेप झालेले, म्हणजे खूप वाढलेत. सगळ्यांची कटिंग करायची, कटिंग झाली आता आणि बऱ्यापैकी मी ते झाडं आता वरती ठेवून घेतलेले आहेत माझे बघा हे.
आणि जागा कमी असल्यामुळे मी जेवढी जागा वापरता येईल ना त्याच्या मागे थोडीशी मला जागा सापडली तर तिथे मी सगळे ॲडेनियम ठेवलेले आहेत, जे माझे ॲडेनियम आता फेब्रुवारीमध्ये मला ग्राफ्टिंगसाठी लागणार आहेत. आणि हे इंडोर प्लांट्स पण बऱ्यापैकी मध्ये आणले, हे इंडोर प्लांट्स पण बऱ्यापैकी मी मध्ये आणलेले आहेत. अजून काही आहेत माझ्या बाजूला सावलीमध्ये ठेवलेले, ते पण मला इथे सगळे मान ठेवायचे आहेत अजून. तर असे बरेच कामं आपल्याला करायचे असतील ना, तुमच्याकडं पण असतील कामं तर करून घ्या. माझा तर खूप हेक्टिक गेला मागचा आठवडा. व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जे नवे असतील ना त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.